नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
दानम्मा देवी देवस्थान ट्रस्ट गुड्डापूर येथे कर्नाटक सरकारच्या वतीने नव्याने बांधण्यात आलेल्या कर्नाटक भवनचे उद्घाटन 1 ऑगस्ट रोजी कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या शुभ हस्ते होणार असून या उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजूगौडा पाटील व उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी यांनी पत्रकार बैठकीत केली. या कार्यक्रमासाठी कर्नाटक राज्याचे वाहतूक मंत्री रामलिंग रेड्डी, माजी कर्नाटकचे मुख्यमंत्री BS Yediyurappa तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जतचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत व विजूगौडा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासहित महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील माजी आमदार व खासदार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या उद्घाटन सोहळ्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजूगौडा पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी यांनी यावेळी केले. या प्रसंगी विश्वस्त सदाशिव गुड्डोडगी, शंभुलिंग ममदापुरे, सागर चंपानावर, दानाप्पा पुजारी, मल्लिकार्जुन गुड्डापूर, संस्थेचे सचिव विठ्ठल पुजारी उपस्थित होते.